नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना देवशयनी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण देवशयनी आषाढी एकादशी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये सणांची विशेष महिमा आहे. हे सण केवळ धार्मिक विधी नसून ते आपल्या सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडणीचे प्रतीक आहे. त्यापैकीच एक अत्यंत पवित्र आणि भाविकांच्या श्रद्धेचा सण म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी. आषाढ शुद्ध एकादशीला हा दिवस साजरा केला जातो आणि यालाच हरिपाठ एकादशी, महाएकादशी किंवा शयना एकादशी असेही म्हणतात. या सणामागे एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र आख्यायिका आहे. भगवान श्री विष्णू यांनी वर्षातील 4 महिने म्हणजेच आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन हे योगनिद्रेमध्ये व्यतीत करण्याचे ठरवले. ही योगनिद्रा आषाढ शुद्ध एकादशीपासून सुरू होते आणि कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला संपते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात आपल्या शेषशय्येवर निद्रा अवस्थेत जातात, म्हणून याला देवशयनी एकादशी म्हणतात. या काळात श्री विष्णूची पूजा करून भक्त आपल्या मनोकामना व्यक्त करतात आणि पावन फळाची अपेक्षा करतात. देवशयनी एकादशी विशेषतः पंढरपूरच्या विठोबा मंदिराशी निगडीत आहे. महाराष्ट्रातील लाखो वारकरी पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनासाठी आषाढी एकादशीला वारी करत पंढरपुरात पोहोचतात. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी वारी ही या सणाचे प्रमुख आकर्षण आहे. ज्ञानोबा तुकोबाच्या नामघोषात संपूर्ण महाराष्ट्र भक्तिरसात न्हालेला दिसतो. या एकादशीचे धार्मिक महत्त्व देखील फार मोठे आहे. या दिवशी उपवास, हरिपाठ, भजन, कीर्तन आणि नामस्मरणाचे विशेष आयोजन केले जाते. भक्तजने दिवसभर उपवास करून रात्रभर जागरण करून श्री विष्णूच्या चरणी आपली निष्ठा अर्पण करतात. पारंपरिक दृष्ट्याही या एकादशीला फार महत्त्व आहे, कारण यानंतर पुढील 4 महिने म्हणजेच चातुर्मास सुरू होतो, जो संन्यासी व ब्रह्मचारी यांच्यासाठी अत्यंत पवित्र काळ मानला जातो. या काळात लग्न, उपनयन, वास्तुशांती अशा शुभ कार्यांनाही विश्रांती दिली जाते. सांस्कृतिक दृष्ट्याही हा सण महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा आहे. विठ्ठल नामाच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात, संतांच्या अभंगांमध्ये आणि भक्तीच्या ओंजळीत विठोबाची ही वारी वर्षानुवर्षे चालू आहे. अनेक कला, संगीत, नाट्य, चित्रकला इत्यादींवर या सणाचा प्रभाव जाणवतो.
वारकरी संप्रदायाने या सणाला एक सामाजिक ऐक्याचे स्वरूप दिले आहे. थोडक्यात, देवशयनी आषाढी एकादशी हा सण केवळ धार्मिक विधी नसून ती एक श्रद्धेची गंगा आहे. ही एकादशी भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय होतो आणि माझे म्या विठोबाचिये अंगणी नाचू कीर्तनाचे रंगी या ओळी जणू सजीव होतात. अशा या भक्तीच्या सोहळ्याने मन शुद्ध होते आणि जीवन अधिक उन्नत होण्याचा मार्ग खुला होतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.